कर्मवीर पतसंस्था नव्या युगासोबत चालत आहे. कर्मवीर पतसंस्थेच्या QR कोड बँकिंग सेवेचा शुभारंभ खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. सामान्य माणसाचा विश्वास प्राप्त करून संचालक सेवक यांनी कर्मवीर पतसंस्थेचा विस्तार तळागाळापर्यंत केला आहे. सामान्य माणसाची प्रतिमा उंचवण्याचे काम या संस्थेच्या माध्यमातून होत असून अण्णांचे कार्य संस्था पुढे चालवित आहे. आधुनिक सेवेच्या माध्यमातून ग्राहकांची गरज पूर्ण करून संस्था जनहिताचे कामे करीत असून यातून सर्वांना शिकण्यासारखं आहे. संस्थेची प्रगती खरोखरच अभिमानास्पद आहे, असे प्रतिपादन खासदार विशालदादा पाटील यांनी केले. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या QR code या आधुनिक बँकिंग सुविधेचा शुभारंभ त्यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी केले. अशी सेवा देणारी कर्मवीर पतसंस्था ही पहिली संस्था आहे, असे त्यांनी सांगितले. त्यांनी संस्थेच्या सांपत्तिक स्थितीचा आढावा घेतला. 64 शाखांमधून कर्मवीर पतसंस्था सेवा देत आहे. संस्थेच्या ठेवी रुपये 1155 कोटी असून 862 कोटींचे कर्ज वाटप केले आहे. संस्थेची गुंतवणूक रुपये 398 कोटी आहे. संस्थेचे खेळते भांडवल 136 कोटी आहे. संस्थेचा स्वनिधी रुपये 116 कोटी असून संस्थेचा एकूण व्यवसाय रुपये 2000 कोटीकडे वाटचाल करीत आहे. सभासद संख्या 66,000 आहे. नव्याने येणारी आधुनिक सेवा सभासदांना देण्यात कर्मवीर पतसंस्था अग्रेसर असते, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संस्थेने सदैव नाविन्याचा ध्यास घेतला असून सतत नव्याने आलेले तंत्रज्ञान संस्था आवर्जून स्वीकारताना दिसते. त्यामुळे संस्थेची पावले नव्या काळाबरोबर पडत असल्याचे दिसते. संचालकाचे निर्णय आणि त्याला सेवकांच्या तत्परतेची साथ हे कर्मवीर पतसंस्थेचा नावलौकिक वाढवण्याचे कारण असल्याचे मला जाणवते, असे खासदार विशालदादा पाटील म्हणाले. यावेळी व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकळे, संचालक doctor Ramesh Vasantrao Dhabu, Vasantrao Dhulapanna Navale, A K. Chougule, doctor S. B. Patil, doctor Chetan Annasaheb Patil, संचालिका श्रीमती भारती अण्णासाहेब चोपडे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, लालासाहेब भाऊसाहेब थोटे यांच्यासह सहकारी संस्थेचे सेवक उपस्थित होते. आभार संचालक ॲडव्होकेट SP Magdum यांनी मानले.